होय वहिनी निघाल्यात का नाही मग?
हा, तिचा फोन आलता ना, निघालेली ती आता उतरन.
हा चाल,
तू काय एक काम कर, पुढे जा, हार लागतोय तिथं मंगल कार्यालयात जाऊन विचार, तिथे इन्क्वायरी, तिथं डॉक्युमेंट तिच्या ते घेऊन येते, माझे माझ्याकडे.
सगळे आहेत ना पण मग बाकीच नको टेन्शन घेऊ, आपण बघतो.
हा, आणि त्या विलासला बी सांग सोबत राहा म्हणून, 2 लागतील साक्षीदार तिथं.
चालतंय ना, नाही काय अडचण.
हा जा मग.
चालतंय चालतंय, बोलून घेतो त्याला मी लगेच. हा चालतंय, जाऊ का?
हा, ती येईन, मी तिथं बरोबर घेऊन येतो, तू पुढे तयारी कर सगळी.
फोन कर मग. हा फोन कर जवळ जवळ आल्यावर.
हा जा. हॅलो, आलीस का?
हा. आले ना, उतरले जस्ट एक मिनिटात येते तिथं.
हा, ते पिंक कलरच. हा हा, दिसली दिसली. एक काम कर तू, हॅलो, मला दिसते, तू पुढं पुढे ये.
हा. बरं चालेल चालेल.
तू एक काम कर, मी पुढं थांबतो, बगाडे कॉर्नरच्या गल्लीत ये, तिथं कोण नसेल.
कुठे यायचं पण कारण व्यवस्थित. बरं बरं चालेल चालेल, येते तिथं.
हा हा, मी आहे तिथं पुढं, ओळखीचे तिथं सगळे.
बरं बरं. हो ना, तेच ना.
ठेवू का?
चालेल, येते मी. हो हो.
ते दिसतच नाही असे बी. हॅलो, पिंक ड्रेस तू, मी तुला तू एक काम कर, तसंच बाहेरच्या बाजूला ये, बगाडे कॉर्नरला, इथं सगळे ओळखीचे माणसं आहेत.
हॅलो, कुठे आहे तू? हा, पिंक ड्रेसवरती. हो, पिंक ड्रेसवरतीच आहे. हा, बगाडे कॉर्नरला का?
डॉक्युमेंट आणलेत ना तू?
हो, आणलेत ना डॉक्युमेंट्स पण.
ये बाहेरच्या बाजूला ये.
बाहेरच्या बाजूला का? पण तू उभा कुठे आहे मला ते तर सांग.
तू ये म्हणलं ना बगाडे कॉर्नरला गल्लीत त्या. ठेव फोन, फोन ठेव.
मला फार भीती वाटतेय. बरं ठीक आहे, चालेल.
धरस, चला येऊ का?
स्कार्फ बांध आता, बांधायच्या आधी ऐक, सगळं आणलंय ना तू?
हो, आणलंय सगळं, डॉक्युमेंट्स वगैरे.
काय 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 आणलंय? आणलेत ना?
हां,
घरी काय सांगितलं?
काही नाही, कॉलेजला आले म्हटलं सांगितलंय. मला तर फार भीती वाटते पण.
आता भ्यायचं काय आहे, एकदा निर्णय घेतलाय म्हणले, असं तुझ्या दुसऱ्यावर लग्न लावून द्यायचं म्हणले जमन का त्यांना? एक काम कर, मोबाईल बघू इकडे माझ्याकडे, सायलेंट कर.
झाला चालेल.
सायलेंट नाही, डायरेक्ट फ्लाईट मोडला टाकायचा, बंद करायचं संध्याकाळपर्यंत. आता
केलं.
आणि कोणाला सांगितलं नाही तू काही?
अजून तरी कोणालाच काही नाही बोलले.
मग आता काय भ्यायचं, एकदा झालं की झालं. हा बस बंद कर आता, आपण जाऊ आता. मला काय कोणी ओळखीत नाही. बस संध्याकाळपर्यंत राहू दे माझ्याकडेच. आता भ्यायचं नाही काही, काही वाटून नाही घ्यायचं. सगळी तयारी झालेली, मी ऋषीला सगळं पुढे जाऊन सांगितलेलं आहे.
तू आधार कार्ड आणलंय ना तुझं?
हा, आणलंय ना.
दोन साक्षीदार लागते त्यांनी सांगितलंय मला.
हा, चालतंय ना, काही विषय.
एक तू आणि एक मी.
आले सगळे?
हा येते एक 5 मिनिटं सर.
बरं, सगळे डॉक्युमेंट आणलेत का?
हा हे काय दिलं ना तुम्हाला?
लवकर चला, बाकीचे वरती खोळंबले सगळे. हा,
हा नाही नाही झालं झालं, एकच मिनिट आलो लगेच. चालतंय.
या लवकर.
हा हा
हा, येतात का नाही लवकर?
येते ना येते ना येते.
अरे कवा यायचंय? फोन लाव ना, बघ ना एकदा.
थांब थांब फोन लावतो.
उशीर झालाय बराच.
अरे कुठशी आलाय तू?
आलो एकाच मिनिटात तिथं येईन.
अरे लवकर ये, ती वाढू झालं 2-3 वेळा विचारले त्यांनी.
तिथलं झालं का सगळं?
हा सगळी तयारी केली, तू ये लवकर ये.
बरं आलो.
हा हा हो का, आता येतो 1 मिनिटात. तुला काय प्रॉब्लेम नाही ना घरी?
ए, काहीच विषय नाही माझा. नाही.
हा मग जाऊ आपण, चल. एवढा उशीर असतो का का?
अरे ती एक तर तिला कसं तरी वाटत होतं, तिथं आणली कसं तरी. झालं ना सगळं?
हा सगळं झालंय, चला ते बोलतोय महाराज. हे चल आधी चल.
आता काय झालं? चल ना.
अरे चल की.
चला. नितीन,
काय झालं
मला खरंच भीती वाटतीये.
आता? यात भ्यायचं काय म्हण, इथपर्यंत आलो आपण, वरतीच राहिले आता.
अरे पण घरच्यांना काय वाटेल, घरचे काय विचार करतील?
म्हणजे
काय वाटणार घरच्यांना वहिनी? आता मी भाऊ आहे, ह्यो दादा आहे, अजून कोण पाहिजे?
हेच घरातल्या सारखे आहेत आपले.
हा मग
पण पळून जाऊन लग्न करणं आपल्या समाजात,
हो, कधी ना कधी ते ऍक्सेप्ट करते आणि एवढं काय नाहीये. आता जर घरचे सगळे इथं असते तर मग मी काय इथं आलो असतो, मग काय पळायची गरज होती?
माझी ना खूप इच्छा होती की चांगल्या पद्धतीने लग्न व्हावं, घरचे असावेत, घरच्यांचा आशीर्वाद भेटावा, असं लग्न करणं.
मग तुला वाटतं माझी इच्छा होती अशी पळायची नाही करायची? काहीतरी अडचणीत म्हणून आपण इथपर्यंत आहेत ना. चला आता इतका विचार नको करू, नको करू विचार. ही सगळं तिथं ते माणूस किती वेळ झाला खोळंबलाय.
चला चला, तुमच्यामुळे लय वाढू थांबलो.
चल चल.
चला.
नाव काय?
नाव नितीन आसवर, तालुका श्रीगोंदा, टाकळी लोणार हे गाव आहे माझं.
बरं, काय करतो?
माझं गॅरेज आहे आणि गावाकडे 2-3 एकर शेती.
तुझं नाव काय रे?
माझं प्रिया जंजाळ.
काय करतेस?
मी BSc शेवटच्या वर्षाला आहे आणि मी कर्जतची आहे.
किती पगार तुला?
मला कधी 15 पडतो, कधी 20 पडतो.
किती वर्षापासून चालू आहे?
आम्ही एक वर्षापासून ओळखतोय. ॲक्च्युली माझे नातेवाईकच आहे, त्यामुळं आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे. आणि मी तिला लग्नासाठी बघायला गेलो, पण तिच्या घरच्यांची इच्छा आहे की अजून वरचं स्थळ भेटावं आणि आमचं तोपर्यंत प्रेम झालेलं होतं.
तुम्हाला लग्न करायची तयारी आहे ना?
हो.
जबरदस्ती नाही कोणाची?
नाही.
नाही नाही.
बरं, दिलेले कागदपत्र बरोबर येतं?
हो.
हो, दिलेले सगळे बरोबर आहेत.
मग फायनल ना?
हो.
हो, सगळं व्यवस्थित आहे.
बरं, मी डॉक्युमेंट देतो, ते सह्या करा.
हो.
आणि ते साक्षीदार आणतात का?
हा, ते माझे मित्रच आहेत सगळे, म्हणजे आमच्या घरातलेच आहे सगळे.
ते आत्ता लागते म्हणून म्हणलं.
हो, लागते ना, ठीक आहे ना, चालेल. तुम्ही जे सांगताय ते सगळं हो, चालेल ना.
घ्या बोलून त्यांना.
चालेल.
ओके, चालतंय, करू मग. बरं, तुम्ही लग्न करताय तुमच्या मर्जीने ना?
हो.
हो.
बरं, तुम्ही दिलेले डॉक्युमेंट सगळे ओके आहेत? ते हे आणले का, साक्षीदार आणलेत का?
हो, आत्ता आहे ते बाहेर.
बरं, घ्या बोलून मग, घेतो प्रोसेस पूर्ण करून आणि चेंज करून घ्या कपडे. बरं, तयार आहे तुम्ही सगळे?
हो.
हं? बरं, मुलींनी मुलांनी सहाय्य करावं वरती. नवरा मुलगा हो, वरती साक्षीदार खाली.
ये.
कायद्याने तुम्ही नवरा बायको झालेले आहेत. हार वगैरे घालून घ्या.
जा.
फोटो वगैरे काढायचे काढून घ्या.
चल आता I love you बोलायचा. बोल.
I love you.
आता होईल नाव घ्या तुम्ही.
मला नाही येत नाव.
तो का घ्या हो.
नाही येतो मला.
सांग दादा, सांग नाव घ्या सांग.
घे घे आता.
मला खरंच येत नाही, तुम्हीच घ्या.
एक हट्ट एवढा केलेला आहे म्हटलं.
आणि तुम्हाला माहित नाही का नाव? चांगलं माहिती आहे ना तुमच्या मित्रांचं? नाही येत.
नाही ना, पण तुमच्या तोंडातून ऐकायची घ्या.
घ्या, हट्टाला पेटले जाते.
नाही आता घ्यावंच लागेल.
नितीन.
काहीतरी घ्या.
नितीन.
फक्त नितीन.
नावच घ्यायला सांगितलं ना मग.
तिथं आम्हाला पण माहिती आहे. घ्या तसलं ह्याच्यात घ्या.
उखाण्यात.
बरं, तुम्ही घ्या आधी.
उखाणा.
प्रेमाच्या नगरीत किती पण फिरा, शोधून सापडणार प्रियासारखा हिरा.
वा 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 वा.
वा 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 वा.
आता तुम्ही घ्या वहिनी.
बरं, अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा, नितीन पाटील पती मिळाले, हाच माझा भाग्योदय खरा.
वा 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 वा.
वा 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 वा. चला.
बस.
हो.
चला.
बरं चला, फोटो काढायचे.
हो.
चालेल.
हो.
चला
प्रोसिजरसाठी फोटो पाहिजे तेवढं घेऊ.
घ्या, चला फोटो घ्या. जवळ उभा राहा की जरा, आता लग्न झालंय तुमचं राव. हसा की वहिनी. चला.
Okay, all the best.
Thank you sir.
तुमचे काय प्रोसेस राहिले ना आता? झालं ना सगळं?
झालं, तुम्ही जा लागले लाईनला.
चला.
नितीन, मला वाटतं आपण घरी जाऊया.
हा, आपण आपल्या घरीच चाललोय ना.
नाही, आपल्या नाही, माझ्या आईबाबाकडे जाऊया.
का बरं?
मला असं वाटतं की आपण त्यांचं आशीर्वाद न घेता लग्न केलं आहे, बट आता आशीर्वाद घेण्यासाठी आपण घरी जाऊया.
एवढंच जर करायचं होतं त्यांनी असं असं आपलंच लग्न लावून दिलं असतं ना घरी. आता ह्यो काय म्हणते त्यांनी असं बघितलं?
जे म्हणतील ते बघू आपण, पण मला वाटतं की असं करणं आपण योग्य नाही आहे. जे झालं ते झालं आता, पण घरी जाऊ, त्यांना समजावू, बोलू, त्यांना आशीर्वाद घेऊ.
ऐकलं तर ठीक.
जा.
हा.
ऐक त्यांना, जा.
बघू ना काय होतं तर, एकदा बोलून तर बघू त्यांना.
तू म्हणते तुझ्या घरच्यांवर विश्वास आहे तर चल मग बघू आपण काय असेल ते, असं असं समोर जायचंय.
जा.
चला.
चला.